राज्यासह संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीचे वेध लागलेत. भाजप महायुती म्हणजेच NDA असो किंवा मग महाविकास आघाडी जी राज्यातली आणि देशपातळीवरची इंडिया आघाडी असो, सर्व राजकीय पक्ष आता येत्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं तयारीला लागलेत. त्याचाच एक भाग म्हणून की काय, पंतप्रधान नरेंद्र मोदीही आज विविध प्रकल्पांच्या उद्घाटनासाठी maharashtra दौऱ्यावर होते. त्यामुळे एक प्रकारे आजपासून महायुतीचं लोकसभेचं रणशिंग मोदींनी नाशकातून फुंकल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. अशातच मोदींच्या आणि भाजपच्या रडारवर असलेल्या काँग्रेसनं maharashtra लोकसभेपेक्षा विधानसभेच्या दृष्टीनं खास डाव रचलेला दिसतोय. तो म्हणजे काँग्रेसनं maharashtra आणि हरियाणा या राज्यांच्या विधानसभा निवडणुकीवेळी दक्षिणेतल्या स्ट्रॅटेजिस्टची नेमणूक केल्याचं कळतंय. ते रणनीतिकार म्हणजेच sunil kanugolu. आपल्यापैकी जे राजकीय घडामोडींवर दररोज वाचत असतात, ऐकत असतात त्यांना हे नाव कदाचित माहिती असेल, पण आपल्यापैकी अनेकांनी हे नाव बहुधा पहिल्यांदाच ऐकलं असेल. तरी आपल्या सर्वांनाच sunil kanugolu म्हणजे नेमके कोण, ते आता काँग्रेसचे रणनीतिकार असले तरी त्यांचं पंतप्रधान मोदींशी काय कनेक्शन आहे? कर्नाटकनंतर तेलंगणातही काँग्रेसच्या विजयात मोठा हात असणारे कानुगोलू maharashtraत काँग्रेस पक्षासाठी अच्छे दिन आणणार का, याविषयीच मी या व्हिडिओत सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. खरं तर प्रशांत किशोर हे राजकीय वर्तुळातले राजकीय रणनीतीतले चाणक्य मानले जातात. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातल्या राज्यांमधली सत्ता समीकरणं आणि राजकीय स्थितीचं उत्तम जाण असणारा रणनीतिकार म्हणून sunil kanugolu यांच्याकडे पाहिलं जात आहे आणि काही वेळा ते काँग्रेसचा प्रशांत किशोर असल्याची चर्चा सुद्धा केली जाते. कारण याआधी मे महिन्यात कर्नाटक आणि आता डिसेंबरमध्ये तेलंगणातल्या सत्तेचे सूत्र कानुगोलूंनी आपल्या राजकीय रणनीतीमुळे काँग्रेसला मिळवून दिली आहेत. आणि आता याच कानुगोलूंना येत्या विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं maharashtra आणि त्यासोबतच हरियाणा राज्याची जबाबदारी देण्यात आली आहे. कारण या दोन्ही राज्यांच्या विधानसभा निवडणुका लोकसभेनंतर म्हणजेच येत्या अंदाजे 7-8 महिन्यांमध्ये लागणार आहेत. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं maharashtra काँग्रेस चांगलीच तयारीला लागल्याचं दिसतंय. खरं तर कर्नाटक आणि तेलंगणाच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं मोठा विजय मिळवत विरोधकांना धूळ चारली होती. पण त्याचवेळी मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड या राज्यांमध्ये काँग्रेसला पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे काँग्रेसची उत्तरेकडील राज्यांसाठीची रणनीती फसल्याची चर्चाही झाली. तरी दक्षिणेतील दोन राज्यांसाठी निवडणूक मोहिमेची रणनीती ठरवण्यासाठी काँग्रेसचा एक चेहरा महत्त्वाचा मानला जात होता आणि तो चेहरा म्हणजे रणनीतिकार sunil kanugolu. Kanugolu हे मूळ कर्नाटकचे जरी असले तरी ते जास्त काळ वास्तव्य आणि त्यांच्यावर जे संस्कार झालेत ते चेन्नईत झालेत. अत्यंत साधेपणानं राहणाऱ्या या sunil kanugolu यांना राजकीय क्षेत्रात खूप मान दिला जातो, कारण मागील वर्षी त्यांच्याच संकल्पनेतून राहुल गांधींच्या नेतृत्वात कन्याकुमारी ते काश्मीर या भारत जोडो यात्रेचं आयोजन केलं गेलं आणि त्याचा परिणाम आपल्याला कर्नाटक निवडणुकीतही झालेला दिसला आणि परिणामी काँग्रेस सत्तेत आलं.
पण कर्नाटकाबाबत सांगायचं झालं तर 2018 साली कानुगोलू यांनी भाजपसाठी सुद्धा काम केलं होतं आणि त्यावर्षी भाजपला बहुमत मिळालं होतं. आणि यंदा 2023 साली कानुगोलूंनी काँग्रेस पक्षासाठी रणनीतिकार म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली आणि आता सुद्धा ते विजयी पक्षासोबत म्हणजेच काँग्रेससोबत आहेत. अशातच भारत जोडो यात्रेचा परिणाम सुद्धा कर्नाटक विधानसभा निवडणुकीत दिसून आल्याचं बोललं गेलं. त्यामुळे कर्नाटक सोबतच तेलंगणातल्या काँग्रेसच्या विजयात सुद्धा सुनील कानुगोलू यांचा मोलाचा वाटा आहे. कर्नाटक तेलंगणातली रणनीती थोडक्यात सांगायची झाली तर संपूर्ण निवडणुकीच्या प्रचारात कानुगोलू यांनी राजकीय नेते मंडळींना जनतेशी व्यापक आणि विस्तृत संपर्क कसा होईल याविषयीच्या रणनीत्या आखून दिल्या. भाजपा नेत्यांची निवडणूक प्रचारांमधली भाषणं, त्यांच्या अजेंड्यांवर टीका करत त्यांनी मुद्दे काढले आणि काँग्रेस नेत्यांनी यावरूनच त्यांना झोडपून काढलं. भ्रष्टाचाराच्या गर्तेत अडकलेल्या भाजपशासित सरकारचा पर्दाफाश करण्याची रणनीती सुद्धा कानुगोलूंनी आखली आणि त्यामुळेच कर्नाटक आणि तेलंगणा ही दोन दक्षिणेतली राज्य काँग्रेसच्या ताब्यात आली. तरी मध्य प्रदेश आणि राजस्थानमधल्या निवडणुकीसाठी कानुगोलू यांच्याशी आधी प्राथमिक चर्चा झाली होती, पण कमलनाथ आणि अशोक गेहलोत यांनी दोघांनी सुद्धा रणनीतिकार म्हणून त्यांना स्वीकारण्यास नकार दिला आणि त्याचा जो काही फटका बसला तो आपण पाहिला. काँग्रेसला दोन्ही राज्यात पराभवाला सामोरं जावं लागलं. तर दक्षिणेत मात्र काँग्रेस पक्षाकडून कानुगोलू यांना मोकळीक दिली गेली होती, त्यामुळे त्याचा सकारात्मक परिणाम आपल्याला कर्नाटक आणि तेलंगणात दिसून आला. तरी काँग्रेसनं त्यांना येत्या लोकसभा निवडणुकीच्या रणनीतीपासून आता तरी दूर ठेवल्याचं समजतंय, पण असं केलं तर याचा लोकसभेच्या निवडणुकीत फटका बसेल असंही काँग्रेसमधल्या काही वरिष्ठ नेत्यांचं मत आहे. या घडीला सुनील कानुगोलू हे कर्नाटकमध्ये सक्रिय आहेत. ते मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांचे मुख्य सल्लागार म्हणून काम करतायत, त्यामुळे त्यांना आता कॅबिनेटचा दर्जा देण्यात आलेला आहे. आता कानुगोलूंचं पंतप्रधान मोदींशी कनेक्शन ते काय, तर कानुगोलू हे भाजपच्या 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या रणनीतीचा एक भाग होते. 2014मध्ये नरेंद्र मोदींच्या निवडणूक प्रचारात ते प्रमुख घटक होते. भाजपच्या असोसिएशन ऑफ बिलियन माइंड्सचे प्रमुख म्हणूनही त्यांनी काम पाहिलंय. उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, गुजरात आणि कर्नाटक यामधील भाजपच्या निवडणूक प्रचारात सुद्धा त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यामुळे तेलंगणातही त्यांची किमया चालली असं बोललं जातंय. तरी आपल्याला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींच्या बातम्या पाहण्यासाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपण फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचा फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.